राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज. ठेवा श्रद्धा, राखा सबुरी. ठेवा श्रद्धा, राखा सबुरी. सत्याचंच वादळ येणार आता घरोघरी, म्हणजेच ओम साई न्यूज.
छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट दाखवण्याचं तुम्ही ठरवलेलं, काय सांगाल?
धर्मवीर स्वराज्य रक्षक शिवाजी महाराज पुत्र संभाजी महाराज यांच्या जीवनावरील जीवनपट हा दाखवण्याचं आयोजन असं आहे की आपल्या ध धर्माचं धर्मरक्षण करता करता बलिदान देणारे या महाराष्ट्रात, या भारतात सर्वात प्रथम कोणाचं नाव घेतलं जातं तर ते संभा संभाजी महाराजांचं नाव घेतलं जातं. संभाजी महाराजांच्या जीवनावरील हा जीवनपट दाखवण्यासाठी आम्हाला संधी दिली माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी. चौकडा चौकडा मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही हा चित्रपट आपल्यासमोर सादर करीत आहोत. जामनेरचं वैशिष्ट्य पूर्ण असं होतं पूर्वी की इथे भरपूर चित्रपट दाखवले जात होते. चित्रपट पाहण्यासाठी इथे चित्रपटगृहात जावं लागत होतं. आता चित्रपटगृहच नसल्यामुळे सर्व महिलांची गैरसोय झाली आणि संभाजी महाराजांच्या जीवनावरील चित्रपट दाखवण्याची संधी आम्हाला त्यातून मिळाली. त्यामुळे
जामनेर शहरातील चौकडा हनुमान मित्र मंडळ यांच्या वतीनं आयोजित आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट संपूर्ण भारतामध्ये जो विशेषतः गाजतोय आणि संभाजी महाराजांचा संपूर्ण चरित्र हे भारतातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवतोय असा हा छावा चित्रपट आज इथं प्रदर्शित करण्यात येत आहे. आपण बघता जात छावा चित्रपटाला मिळणारं हे ऐतिहासिक यश ज्या ज्याच्यामुळे की संपूर्ण संभाजी महाराज हे पूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहेत आणि त्यांचा जीवनपट हा कसा आहे आणि त्यांनी स्वराज्यासाठी कसं कार्य केलं आहे याबद्दल ही माहिती संपूर्ण चित्रपटामध्ये दाखवलेली आहे. यामध्ये जामनेर शहरामध्ये हा विविध ठिकाणी चित्रपट दाखवण्याचा मानस सर्व आमचे मार्गदर्शक नामदार गिरीशभाऊ महाजन तसेच साधनाताई महाजन यांच्या प्रेरणेतून संपूर्ण जामनेर शहरामध्ये आम्ही हा की ज्यांना मोठ्या थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघता येत नाही परंतु ज्यांना पाहायची इच्छा आहे अशा लोकांसाठी हा चित्रपट इथं आम्ही दाखवत आहोत.
ओके.